आज पुण्यामधील पर्वतीच्या इकडची तळजाई टेकडी तिथे आम्ही आलोय आणि आलेलो आहोत ह्याच्यासाठी की वृद्धाश्रमासाठी एक मॅरेथॉन आयोजित केली आहे माझ्या सगळ्या सहकारी मित्रमैत्रिणी यांनी, आणि त्याचे रजिस्ट्रेशन होण्यासाठी किंवा लोकांना माहिती होण्यासाठी तळजाई टेकडीवर आम्ही आलोय. बघा, तळजाई टेकडीवरती लोक हे असे चालायला पळायला येतात. बघा, आपल्या आश्रमाच्या मदतीसाठी माझी खूप धावपळ होते. आपली जागा भाड्याची आहे, तर त्याच्यामुळे इथं सगळी अशी गर्दी असते. हे आमचे रविदादा आहेत, ते मुंबईवरून आलेत ह्या सगळ्यासाठी. हे आमचे अनिल सर आहेत. हे सगळं आयोजन अनिल सरांनी केलंय. हे बघा, धावपळ धावपळ चालली. मी काय मदत करू? ही सगळी धावपळ ह्याच्यासाठी चालली की लोकांपर्यंत पोचलं पाहिजे, लोकांना माहिती झालं पाहिजे बाबा अशी काही मॅरेथॉन ठेवली आणि त्याच्यामध्ये लोकांनी सहभागी झालं पाहिजे. टॅगलाईन ठेवली, तयारी जिंकण्याची, चांगल्या कार्याला साथ देण्याची, माझी साथ, माझा सहभाग, माझा पाठिंबा. आणि हे सगळं हे ह्याच्या समोर, ह्या स्टेडियमच्या समोर आम्ही आहोत. इकडे एक उंचावर रस्ता जातो टेकडीवरती, ह्याला तळजाई टेकडी म्हणतात. पुण्यातील खूप प्रसिद्ध टेकडी आहे. इकडे एक रस्ता जातो.
भेटले होते.